महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, जे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, ते माझ्या औसा या नगरीत दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे शनिवार उद्या ठीक तीन ते चार च्या दरम्यान येत आहेत. त्यांच्यासोबत आपल्या राज्याचे सहकार मंत्री माननीय नामदार बाबासाहेबजी पाटील साहेब, माझे नेते माननीय आमदार संजयजी बनसोडे साहेब, शिक्षक आमदार माननीय विक्रमजी काळे साहेब, माननीय सतीश भाऊ चव्हाण साहेब, तसेच माझे प्रदेशचे पदाधिकारी, माझे जिल्ह्याचे पदाधिकारी आदी सर्व मान्यवर नेते मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष औसा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्रीमती शेख परवीन नवाबुद्दीन व अन्य तेवीस नगरसेवक यांच्या प्रचारार्थ औसा या ठिकाणी भव्य प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ठिकाण आहे किल्ला मैदान. आपल्या सर्वांना या ठिकाणी माझी नम्र विनंती आहे, आपण सुरक्षेच्या कारणास्तव वेळेवर या ठिकाणी उपस्थित राहावे आणि या सभेदरम्यान माझे नेते अजितदादा पवार साहेब, ज्यांची नगरपालिका ही औसा नगरपालिका दादांची नगरपालिका म्हणून ओळखली जाते, या औसा नगरपालिकेला स्वतःच स्वतंत्र असं कार्यालय नव्हतं. माननीय अजितदादांनी दोन हजार नऊ साली औसा नगरपालिकेला एक नवीन इमारत, स्वतःचं कार्यालय दिलं आणि त्याचबरोबर औसा माखणी पाणी पुरवठा योजना असू द्या, इथपर्यंत ज्या काही निधी तरतुदी केल्या, ज्या काही विकास कामातील अडथळे असतील त्या दूर केल्या, त्यांच्या या योगदानाबद्दल त्यांचे कृतज्ञता आम्ही या ठिकाणी व्यक्त करीत आहोत. त्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण सर्वांनी किल्ला मैदानावर ठीक तीन ते चार दरम्यान दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी उपस्थित राहावे असे आवाहन मी शेख अफसर नवाबुद्दीन, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तथा माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष औसा नगर परिषद करीत आहे. धन्यवाद.